तर हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो आणि सर्वात पहिले जय भीम. तर हा 14 एप्रिलचा व्हिडिओ आहे आणि आमची तयारी चालली कुठे जायची. तर आम्ही चाललो ऑफिसमध्ये जेवायला आणि जवळच आहे ऑफिस. रेल्वेच्या ऑफिसमध्ये जेवण होतं 14 एप्रिलचं. दरवर्षी जेवण राहतं, वर्गणी जमा करून सर्वांनाच रेल्वेवाल्यांना जेवण राहतं. तर तिथे चाललो आम्ही जेवण करायला. आणि तिथचा काय व्हिडिओ काढू नाही शकली मी, तर सगळे जेंट्स लोकच होते म्हणून मी काय व्हिडिओ नाही काढू शकली. आणि हा बघू शकता तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ, आम्ही जेव्हा कार्यक्रम ठेवला होता गार्डनमध्ये त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. आणि तुमचे दादा बघा कसे नाचतात. आणि यावर्षी ते या 14 एप्रिलला नव्हते इथे, बाहेरगावी ड्युटीला होते आणि फुल मस्त एन्जॉय केला, बघू शकता. आणि गाणं कोणतं आहे ते पण सांगाल. आणि हा व्हिडिओ गॅलरीमध्ये पडून होता, म्हटलं चला त्यापेक्षा व्हिडिओ एडिटिंग करून टाकलेला बरा, कारण का आठवण म्हणून एक राहते आपल्याजवळ. आणि बघू शकता फुल एन्जॉय केला आहे. त्यांचे फ्रेंड आहेत आणि व्हाईट शर्टवाले तुमचे दादा आहेत, बघू शकता फुल एन्जॉय करत आहेत. तर हा आहे या 14 एप्रिलचा व्हिडिओ, बघू शकता आम्ही पूर्ण महिला मंडळ वंदना घ्यायसाठी जमलो होतो 13 एप्रिलला रात्रीला. तर केकही कापायचा होता. तर बघू शकता पूर्ण महिला मंडळ एन्जॉय करत होतो. आणि ह्या सर्व काही माझ्या रेल्वे कॉलनीतल्याच फ्रेंड आहेत. तर कसा वाटला video please like, share, subscribe करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.